रसिका जोशीचं नाव मला घ्यायला आवडेल. तिचा प्रभाव खूप आहे माझ्यावर. त्या वर्षीची माझी दिवाळी मला आठवते, कारण ती जरा मी खूप घाबरले होते. खूप ट्रॉमॅटिक जी दुःख असतात ती असं वाटतं की ती कधीच आपल्या आयुष्यात पुन्हा येऊ नयेत, ती फाडून टाकता आली तर बरं होईल.
हम्म, हम्म.
ऍड फिल्मच्या माझ्या ऑडिशन्स कधीच क्रॅक होत नाहीत, कधीच झालं नाही.
हा, ओके.
खूप अवघड प्रश्न विचारतेस.
मुद्दाम विचारते आहे.
मला अंतर्मुख व्हायला भाग पडतेस. मी अचानक असं बोलणं बंद केलं होतं. मी ठाम आहे, पण तिला आता ती जर बघत असेल तर ती समजून घ्यावं.
ठीक आहे, नाव नको सांगू.
जे येत होतो, जे येऊ लागलं होतं, ते मला खूप त्रासदायक होतं.
हम्म,
पूर्वीची स्त्री आणि आताची स्त्री चॅलेंजेस आहेतच, फक्त बदललेले आहेत.
हम्म, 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 हम्म.
त्याच्या पलीकडे काही नाही. तिचा चॉईस आहे ना बाहेर जाऊन काम करण्याचा, तिचा चॉईस आहे करिअर करण्याचा, तिला सांगितलं नाही कोणी.
बरोबर.
काही स्त्रिया अजूनही अशा आहेत की त्यांना स्वतःचा असा आवाजच नाहीये. ज्यावेळेला मेनोपॉजचा काळ येतो आणि एक मिड लाईफ क्रायसिस जेव्हा सुरू होतात तेव्हा तिच्या लक्षात येतं की आपल्या हातून बरंच सुटून गेलेलं आहे.
हम्म,
मुळात प्राधान्य कुठल्या गोष्टींना द्यायचं आणि स्वतःसाठी वेळ कसा काढायचा याचा रिस्पेक्ट जर तुम्हीच नाही ना ठेवला, याला महत्व तुम्हीच नाही दिलं तर जगात कोणीच देणार नाही.
हम्म. नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजन मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आणि आपल्यासोबत कोण आहे अभिनेत्री smita shewale. कशी आहेस?
छान, मस्त,
आणि सुंदरच दिसतेस नेहमीप्रमाणे. सो दिवसाची सुरुवात कशी झाली आहे, त्याचबरोबर अभंग तुकाराम हा चित्रपट येतोय, So कसं प्रमोशन सुरू आहे?
thank you. जोरदार चालू आहे, म्हणजे आता सुरुवात केलेली आहे आणि आमची पूर्ण टीम ज्या पद्धतीनं फिरते हा सगळा अनुभवण्यासारखा क्षण असतो.
हा हा. हम्म, हम्म. हा हा. हम्म.
कारण प्रमोशन सुद्धा मला असं वाटतं की त्या चित्रपटाचा खूप महत्वाचा भाग आहे.
बरोबर.
त्यामुळे चित्रीकरणादरम्यान जेवढी मी सिरियस असते तेवढ्या प्रमोशनच्या बाबतीतही मी असते.
हम्म.
आणि आपण जेवढं काम केलेलं आहे ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं असा आमच्या पूर्ण टीमचा मानस आहे आणि म्हणून आम्ही तेवढ्याच उत्साहाने बाहेर पडतो.
हम्म. हम्म.
आता आमचा हा I think तिसरा दिवस आहे.
हम्म.
आम्ही मुंबईत आहोत, वेगवेगळ्या चॅनल्सला भेट देतोय आणि मटामध्ये येऊन कायमच खूप स्पेशल फील होतं, छान वाटतं इथे बोलल्यानंतर, छान वाटतंय.
हम्म. हम्म. ओके. फॅन्स, अनेक फॅन्स भेटले असतील तर तो मोमेंट कसा होता? म्हणजे या टीजर पाहिल्यानंतर किंवा तुझी अनेक कामं पाहिल्यानंतर काय बरं इंटरॅक्शन होतं, काय बोललेत?
आता जो आपला संगीत सोहळा झाला आणि तिथे एक प्रसंग आम्ही सादर केला, माझा आणि संत तुकाराम, म्हणजे आवली आणि संत तुकाराम यांचा एक सीन आम्ही तिथे रिक्रिएट केला.
येस, हो. हम्म, हम्म. हम्म.
तर त्यानंतर मला खूप डीएम झाले, कारण बऱ्याच जणांनी युट्यूबवर पाहिलं ते, काही जणांनी जे लाईव्ह पाहिलंय तिथे सुद्धा मला प्रतिक्रिया छान आल्या आणि त्या प्रतिक्रिया ऐकून मला खूप छान वाटतंय की चला लोकांना आवडतंय.
हम्म. हम्म.
मुळात आवली या भूमिकेमध्ये मला स्वीकारतायत, हळूहळू याची पावती मिळायला सुरुवात झाली आहे आणि छान वाटतं.
कमाल आहे. खरं तर हा चित्रपट म्हणजे चळवळच आपण म्हणू शकतो आणि चित्रपटामार्फत असंच आहे की सामाजिक बदल घडावे अशी तुमची फार इच्छा आहे. तर तुला असं काय वाटतं की कोणती आता सध्या गरज आहे की सामाजिक बदल हा व्हायला हवा?
सामाजिक बदल म्हणजे जे शिवराज अष्टक आहे आपलं, दिग्पाल लांजेकरांनी जो संकल्प घेतलेला आहे त्यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दलच्या गोष्टी तिथे सांगतो आहोत. त्याबद्दलचे आपले 5 सिनेमे ऑलरेडी झालेले आहेत. आता हे संतपट, कारण हा भक्ती आणि शक्तीचा संगम आहे.
बरोबर.
म्हणजे शक्तीसाठी मला असं वाटतं की शिवरायांना सुद्धा आता या चित्रपटात तुम्हाला तो सीन बघायला मिळेल की छत्रपती शिवाजी महाराज हे आधी शिवबा जेव्हा होते तेव्हा ते संत तुकारामांना भेटले आणि मग तिथे त्यांना जो उपदेश मिळाला, म्हणजे या संतांची जी शिकवण आहे ती या थोरा मोठ्यांना मिळाली आणि म्हणून हे छत्रपती होऊ शकले. कारण तो एक विचार आहे, तो एक संस्कार आहे आणि तो घेणं खूप गरजेचं आहे.
खरं.
आजच्या काळात सुद्धा या शिकवणीची अत्यंत गरज आहे असं मला वाटतं, कारण आपल्या संत साहित्यामध्ये वाङ्मयामध्ये इतकं अप्रतिम सगळं मांडून ठेवलेलं आहे संतांनी, आणि ते सगळं आता खरं पाहायला गेलं तर अवेलेबल असूनही आपण त्याचा तितका पुरेपूर उपयोग करून घेऊ शकत नाही, कारण वाचन तेवढं नाहीये किंवा त्याबद्दलचा प्रसार नाहीये.
कमी होतोय.
पण मग असे चित्रपट जेव्हा येतात तर चित्रपटामधून जर का हा प्रसार होणार असेल तर ही खूप चांगली गोष्ट आहे आणि त्याचा आपण निमित्त ठरतोय हे खूप चांगलं वाटतं. आणि अशा पद्धतीचे चित्रपट किमान या चित्रपटामधून जे अभंग आहेत, म्हणजे किमान एक 45 वगैरे अभंग या चित्रपटामध्ये तुम्हाला तुमच्या कानावर पडणार आहेत. हे कानावर पडणं पण इम्पॉर्टंट होतं.
खरंय.
आता जे 12 अभंग हे केलेले आहेत, स्वरबद्ध केलेले आहेत, त्याला छान पारंपरिक चाली दिलेल्या आहेत, त्यामुळे आपल्या तोंडात आपोआप अभंग यायला लागलेत. बघ, मागच्या मुक्ताई चित्रपटामध्ये जो हरिपाठ होता, हरिपाठ आपला पाठच झाला की, सो ही किती चांगली गोष्ट आहे.
खरंय, हो. हो, हो.
या गोष्टी घडणं हे खूप गरजेचं होतं. यामुळे निश्चितपणे समाज घडतोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आणि संत महंत ह्यांची शिकवण हे खरंच आपल्या महाराष्ट्राला एक मिळालेली देणगी आहे आणि ती विसरून जाता कामा नये.
बरोबर.
तर हे चित्रपट आपल्याला उजळणी करायला लावतात.
खरंय. तू अनेक वेगवेगळ्या भूमिका केलेल्या आहेत, वेगवेगळी कामं केलेली आहेत, पण जे प्रत्येक कलाकार जेव्हा असं मोठा होतो किंवा शिकत जातो तर मग कोणाचा ना कोणाचा प्रभाव असतो. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, काम कोणासोबत काम करताना किंवा असं काही, तर मग तुझ्या बाबतीत असं काय की ह्या या कलाकाराचा किंवा ह्या या व्यक्तीचा तुझ्या कामावर तो प्रभाव पडलेला आहे, असं काही आहे?
मला असं वाटतं की मी इतकी आता 19 वर्ष झाली या चित्रपटसृष्टीमध्ये काम करते मी आणि खूप लोकांबरोबर काम केलं मी, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये काम केलं.
हम्म, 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 हम्म. येस.
तर तिथे वेगवेगळे दिग्गज कलाकार, दिग्दर्शक असे नशिबानं त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली आणि प्रत्येकाकडून काही ना काहीतरी घेण्यासारखं होतं.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे असं एकाच नाव नाही सांगता येणार. प्रत्येक आमच्या प्रोजेक्टमध्ये कुठली ना कुठली तरी गोष्ट मी शिकलेली आहे आणि त्यांनी मी खरं सांगायला गेलं तर आता जी काय आहे ती घडलेली आहे.
हम्म. ओके.
सो नाही नाही नाही, नावं आहेत ना.
तुम्हाला कोणाचं नावच घ्यायचं नाही. <laughs>
सगळ्यात आधी मी नाव घेईन ते म्हणजे माझे जे गुरु आहेत प्राध्यापक शामराव जोशी यांच्याकडे मी वाणी संस्काराचे धडे घेतले आणि तिथून आपली वाणी स्पष्ट असणं का गरजेचं आहे किंवा मग त्याचा उपयोग आपण कसा करून घेतला पाहिजे हे त्यांनी शिकवलं.
हम्म, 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 हम्म.
त्यांनी फक्त तेवढं शिकवलं नाही तर फिलॉसॉफीज शिकवलेल्या आहेत, सायकोलॉजी शिकवली आहे की कसा कलाकारांनी त्या कॅरेक्टरच्या सायकोलॉजीचा अभ्यास केला पाहिजे.
हो. हम्म, हम्म, हम्म. ओके. हम्म,
त्यानंतर दिग्पाल आहेच आहे.
हम्म,
दिग्पाल लांजेकर म्हणजे प्रत्येक चित्रपटामध्ये एक नवीन विषय देतो की यावर्षी तुम्हाला आता संत ज्ञानेश्वर आणि मुक्ताईवर अभ्यास करायचा आहे, आता तुकारामांवर अभ्यास करायचा आहे, मग आता छत्रपती शिवाजी महाराज काय अफजल खान स्वारी असेल किंवा मग आता आग्रा स्वारी असेल ह्याच्यावर अभ्यास करायचा आहे.
हम्म, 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 हम्म. बापरे.
सो त्यामुळे काय होतं, हे विषय ऐतिहासिक विषय हे इतके इंटरेस्टिंग आहेत आणि ते इंटरेस्टिंगली आम्हाला अभ्यास करायला मिळतोय आणि या वयात, तर त्यामुळे मला खूप गंमत येते.
हम्म, बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळे हे तर आहेच आहेत. शिवाय केदार शिंदे, पहिला चित्रपट मी त्यांच्याबरोबर केला होता.
येस.
रसिका जोशीचं नाव मला घ्यायला आवडेल, तिचा प्रभाव खूप आहे माझ्यावर, कारण रसिकाताई पहिल्या चित्रपटामध्ये अक्षरशः 2 महिने माझ्यासाठी वेळ काढून होती, कारण ती कथा तिने लिहिली आहे, कथा, पटकथा, संवाद तिचे आहेत.
अच्छा. हम्म, हम्म,
त्यावेळेला त्यांना नवीनच मुलगी हवी होती, ती निवर तिची असल्यामुळे ती पूर्ण वेळ सेटवर माझ्याबरोबर असायची.
हम्म, हम्म, हम्म. सतत अभ्यासच तुझा.
अभ्यास आणि ती माझ्याकडनं नकळतपणे इतक्या गोष्टी सांगून गेली ना की तिथे माझं इतकं छान इन्स्टिट्यूशन झालं की पुढचे कित्येक वर्ष मला ते पुरलं, म्हणजे पुरतंय अजूनही.
हम्म, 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 हम्म.
इतक्या नकळतपणे तिच्याकडनं मी गोष्टी शिकली आहे.
कमाल आहे. आता दिवाळी सण येतोय, सो अर्थात सगळेच हॅप्पी आहेत आणि प्रत्येकासाठी दिवाळी हा सण फार खास असतो. तर तुझ्यासाठी किती खास आहे? म्हणजे लहानपणीची दिवाळी आणि आत्ताची दिवाळी काय फरक वाटतोय, काय चेंजेस वाटतात? तू पुण्याची आहेस, पुण्यात सगळं काही तुझं म्हणजे लहानपण वगैरे गेलं असेल आणि आता मुंबईत सगळं तू वावरतेस, तर काय सांगशील?
अर्थात लहानपणीची दिवाळी आणि आताची दिवाळी याच्यामध्ये फरक असणारच, कारण लहानपणी म्हणजे आई बाबा जे करतील त्याच्यात आपल्याला आनंद असायचा.
हम्म. हम्म, हम्म,
आणि विशेषतः माझ्या बाबांना खूप आवड होती आणि बाबांनी प्रत्येक दिवाळीला त्यांच्याच चॉईसनं आम्हाला कपडे त्यांनी घेतलेले आहेत आणि शॉपिंग जी करायची असायची ती त्या खूप उत्साहानं ते करायचे.
हम्म. हम्म.
आणि ज्या उत्साहानं दिवाळी साजरी व्हायची तशी नंतर नंतर होईनाशी झाली, कारण मी काम करायला सुरुवात केली आणि मग शूटिंगवरच आम्ही असायचो, सेटवर असणार आम्ही, शूटिंग करत असणार.
हम्म. हम्म. बरं.
त्या याच्यात दिवाळी मध्ये मध्ये मी काही नाही सेलिब्रेट करू शकले.
हम्म.
पण आता माझा मुलगा आहे, तर मला असं वाटतं की जे बाबांनी मला आठवणी दिलेल्या आहेत आणि ते अजूनही मनात दिवाळी म्हटल्यानंतर असं उभं राहतं सगळं, तर तसं त्याला व्हायला हवं.
समोर हम्म.
त्यामुळे हे सगळं मी त्याच्यासाठी करायला हवं.
हम्म.
आता प्रमोशन म्हण किंवा आणखीन काही शूटिंग असेल तर बिझी असले तरी सुद्धा मी ते जमवून आणण्याचा प्रयत्न करते की कबीरला बाबा त्या सगळ्या छान आठवणी की काय पहिल्या आंघोळीचं महत्व आहे, का ते आपण करायचं, आणखीन काय रिच्युअल्स आहेत, तर हे आपण पास ऑन नाही केलं तर ते जाणारच नाहीत पुढे.
हम्म. वाव. हम्म. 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 बरोबर. हो हो. पण तू आता म्हणालीस की आठवणी, तर तुझी कोणती अशी खास आठवण आहे का? म्हणजे दिवाळी म्हटलं की हा क्षण आठवतोच असं काही आहे लहानपणीच आणि आत्ताचही? कोणी दिलेलं गिफ्ट असेल किंवा काहीतरी फटाका फुटला तुला भाजलाच असेल, व्हॉटएव्हर.
नाही, अशी विशेष आठवण नाहीये, पण कबीर झाला ना त्या वर्षीची माझी दिवाळी मला आठवते, कारण ती जरा मी खूप घाबरले होते, कारण तेव्हा कबीर सप्टेंबरमध्ये बॉर्न झाला आणि लगेचच दिवाळी होती.
हम्म. हा. हम्म, हम्म.
तर त्यावेळेला तो इतका लहान होता आणि तो फटाक्यांना घाबरत होता. <laughs> मला ती जी दिवाळी आहे मला अजूनही आठवते की मला असं झालेलं की हे फटाके कधी बंद होणार आणि हा रडायचा कधी थांबणार असं झालं.
बापरे, टास्कच मोठा.
म्हणजे ते लक्षात राहते, कारण तो त्रास आपल्याला जरा जास्त लक्षात राहतो ना, तसा तो त्रास लक्षात राहिलेला.
हम्म.
आणि पण त्याच्यानंतर काही नाही, त्याच्यानंतर आता छान आम्ही सेलिब्रेट करतो आणि त्यालाही ते आवडतं. फटाके उडवणं अजूनही मला पटत नाही, आवडत नाही, मी ते करतही नाही.
हम्म.
आवाजाचा मला खूप त्रास होतो, पण त्याला मी असं काही म्हणाले नाहीये, पण तोही त्यालाही नाही आवडत.
अच्छा. हम्म.
त्याच्यामुळे आमच्याकडे साध्या फुलभाज्या येतात, तेवढ्याच आम्ही.
That's it. Okay.
<laughs>
So यंदाची तयारी झाली का दिवाळीची आणि काय स्पेशल आहे?
आता मी इथे आहे, स्टुडिओ मध्ये फिरते आहे, पॉसिबलच नाहीये.
<laughs> पॉसिबलच नाही शॉपिंग वगैरे काहीच. हा.
शॉपिंग होते बघ, शॉपिंग काय आम्ही काय ऑनलाईन शॉपिंग आम्ही करतच असतो, पण आता जो मला घर आवरणे, फराळ करणे, ह्या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात करायला.
हम्म. हम्म. येतात म्हणजे सगळं पर्टिक्युलर येतं.
सगळं नाही येत मला, पण मी शंकरपाळ्या छान करते, चकली बरी करते, तर बाकी आई करते सगळं, पण मी थोड्याफार काही गोष्टी मला असं वाटतं की एखादा तरी पदार्थ घरात बनावा, तर असं मी करते.
हा हा. हम्म. हम्म. हम्म.
पण आता यावेळेला तेवढं वाटत नाही.
पॉसिबलच नाहीये. प्रमोशनच एवढं जोरात सुरू आहे तर कसं शक्य आहे, राईट? अजून अपकमिंग कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत?
युट्यूब चॅनलचं तर माझं चालूच आहे. पुढचा सिनेमा आहेच आहे, त्याच्याबद्दल लवकरच सांगितलं जाईल.
हम्म, हम्म. तरी पण छोटीशी अशी हिंट.
आणि दिग्पाल बरोबरचा सिनेमा आहे, त्याच्यामुळे
ओके. कलाकाराला ठीक आहे. एक छोटासा रॅपिड फायर आहे. रॅपिड फायर म्हणजे वेगळे प्रश्न आहेत, ते आपण जरा घेऊयात. सो कामातल्या मधल्या वेळी काय करतेस तू नेमकं? वेळ कसा घालवते?
वेळ घालवायला वेळ मिळत नाही खरं थोडा मला, कारण माझं युट्यूबचं काम जोरात सुरू आहे आणि आई या भूमिकेत असल्यामुळे आमच्याकडे अजिबात वेळ नसतो, कारण कबीरचा अभ्यास आणि मग घरातल्या गोष्टी यामध्ये अत्यंत व्यस्त असते मी.
ओके, हा. हम्म, हम्म, हम्म,
पण कधी जर का मला असा वेळ मिळालाच तर मग मी राहिलेल्या गोष्टी बघते.
हम्म,
म्हणजे मी लिस्ट करून ठेवलेली असते की मी कुठल्या फिल्म्स बघणार, कुठल्या वेब सिरीज बघणार आणि मग मी त्या बघते.
हम्म. अच्छा, म्हणजे अभ्यास सुरू असतो. <laughs> कमाल आहे.
<laughs>
सो जीवनातला असा कोणता एक चॅप्टर जो फाडून फेकावा असा वाटतोय? जरा वेगळा आहे, ट्रिकी आहे.
ट्रिकी आहे. असं असं नाहीये काही खरं.
असणार आहे, खोटं उत्तर आहे.
हा म्हणजे ज्या वेळेला आता सगळ्यांना माहिती आहे म्हणून सांगायला हरकत नाही, पण प्रत्येकाच्या आयुष्यात अपडाऊन्स असतात आणि असे खूप ट्रॉमॅटिक जी दुःख असतात ती असं वाटतं की ती कधीच आपल्या आयुष्यात पुन्हा येऊ नयेत, ती फाडून टाकता आली तर बरं होईल.
हम्म, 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 हम्म,
तर मला असं वाटतं माझ्या बाबांचं जाणं, म्हणजे तो पार्ट जर मी काढून फेकला तर बाबा अजूनही असतील का, तो मधला पॅच काढून टाकला तर.
हम्म, हम्म. खरंय. हे प्रत्येकासाठीच.
हो, ते असं वाटतं.
ओके. काय शोधायला निघाले आणि कुठे येऊन ठेपले असं कधी झालंय?
हो, बऱ्याचदा झालंय.
काय म्हणजे नेमकं एकंदरीत?
आपण ना एखादा प्रोजेक्ट घेतो, आपल्याला हवं असतं, म्हणजे आपल्याला एक ठराविक गोष्ट हवी असते, असं वाटतं की हे प्रोजेक्ट मिळायला हवं, ते आपल्याला मिळत नाही.
हम्म, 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 हम्म,
म्हणजे आपण त्याच्यासाठी खूप मर मर कष्ट घेतो, खूप मनापासून मॅनिफेस्ट वगैरे करतो, तर घडतं वेगळंच.
हम्म, हम्म, हम्म.
पण ते जे वेगळं घडतं ते फार बरं असतं आणि मग आपण ती जी आपण मागितलेली गोष्ट असते ती विसरून पण जातो.
हो, पण तो क्षण कोणता नेमका, कोणता प्रोजेक्ट किंवा कोणती अशी आठवण तुला सांगावं असं वाटेल, बाबा मी हे शोधायला निघाले पण येऊन हे ठेपलं?
अरे अरे बापरे.
स्पष्ट उत्तर हवं.
एकदा असं झालं होतं की मी अंधेरीला एका ऑडिशनसाठी गेले होते ऍड फिल्मच्या, ज्या की ऍड फिल्मच्या माझ्या ऑडिशन्स कधीच क्रॅक होत नाहीत, कधीच झालं नाही.
हम्म, हम्म. हा, ओके.
<laughs> पण मी गेले होते आणि तिथे मला एक दिग्दर्शक भेटले, नवीन होता तो दिग्दर्शक, आणि त्यांनी मला एक अप्रतिम स्टोरी ऐकवली आणि तो म्हणाला की तू करशील का हा चित्रपट, आणि तो चित्रपटच मला मिळाला.
हम्म, हम्म, हम्म. ओ.
<laughs>
<laughs> ओके. आयुष्यात कोणती व्यक्ती गमावल्यावर तुम्हाला खूप रिग्रेट झालं? ते सांगितलंस.
रिग्रेट
हा.
खूप अवघड प्रश्न विचारतेस.
मुद्दाम विचारते.
मला मला अंतर्मुख व्हायला भाग पडतेस की अरे बापरे, काय गोष्टीमुळे रिग्रेट झालं होतं मला. मला रिग्रेट मुळात असं फार काही होत नाही, पण नाही झालं असं काही
हे खोटं उत्तर आहे. असं होऊ शकत नाही.
की अरे यार मी हे करायला हवं होतं, हे मी का नाही केलं असं.
नाही, कोणती व्यक्ती गमावल्यावर रिग्रेट झालं?
व्यक्ती गमावल्यावर
व्यक्ती, हो, हा, कोणी असू शकतं, मैत्रीण, मित्र किंवा अजून कोणी नातेवाईक मध्ये.
पण मला रिग्रेट का होईल जर का मी जर ते गमावलं नसेल तर?
म्हणजे काही वेळेस काय होतं ना, आता समजा कोण एखादी खास मैत्रीण असेल, काहीतरी गैरसमज होतात, मग ते नातं तुटतं किंवा काही काही गोष्टी, असं इन जनरल बोलते मी.
पण खरंच नाही असं काही, असं नाहीच आहे.
असं नाहीच आहे. बरं, ठीक आहे. कोणी तुम्हाला गमावल्यावर असं त्यांना रिग्रेट झालं असेल असं तुला वाटतं?
मला खूप वाटतंय त्यांना रिग्रेट झालं असेल किंवा व्हावं असं असं वाटतंय.
हा. पण तरी असं थोडं कोणाचं असं नाव घ्यायचं असेल तर?
आहे म्हणजे माझी एक लहानपणीची मैत्रीण होती आणि आमच्यामध्ये थोडंसं असं हे झालं होतं, मतभेद झाले होते आणि मी अचानक असं बोलणं बंद केलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
मी ठाम आहे, पण तिला आता ती जर बघत असेल
<laughs> ठीक आहे, नाव नको सांगू.
तर समजून घ्यावं. तर तिला रिग्रेट झालं तर मला रिग्रेट होऊन नुसतं उपयोग नाही, परत येऊन ते कन्फेस करणं फार इम्पॉर्टंट असतं.
हम्म.
तर तसं केलं तर पुन्हा पहिल्यासारखी मैत्री होऊ शकते.
हम्म. कमाल आहे. पण मग त्यासाठी काही परिश्रम वगैरे घेतेस की नाही?
मी नाही घेते, कारण मी ठरवलंय ना की समोरच्या व्यक्तीला रिअलाइज होणं महत्वाचं.
ओके, पण तरी एक असतं ना, ठीक आहे रिअलाइज होतच नाही, पण आपण जाऊन बोलायचं काही करून म्हणा की मैत्री, काय फायदा नाहीये.
असं झालंय करून.
<laughs> ठीक आहे, सो शेवटचं, कोणती भूमिका आतापर्यंत जी केलेली आहे ती फार अवघड तुला वाटली?
आवली
हे
ही खरी गोष्ट आहे, कारण माझ्या स्वभावाविरुद्ध आहे ती.
का? हम्म.
आणि तिचा जो त्रागा आहे, तिचा जो आविर्भाव आहे तो स्मितामध्ये अजिबात नाहीये.
हम्म.
तर तो आणणं म्हणजे ते पडद्यावर ते प्रकट करणं, तसं त्यामध्ये ती स्मिता नाही दिसली पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
स्मिताचा राग आहे हा वेगळ्या पद्धतीचा राग आहे, तिची चिडचिड वेगळ्या पद्धतीनं होईल.
हम्म. हम्म. हम्म.
मी कुठल्याही सिच्युएशनला चिडले तर मी कशी चिडते, तसं चिडायचं नाहीये.
हम्म.
आवली कशी चिडेल तसं चिडायचंय.
ओके.
आणि आवली साकारत असताना जे येत होतो, जे येऊ लागलं होतं, ते मला खूप त्रासदायक होतं.
हम्म.
म्हणजे ना मी थकायचे दिवसभर.
हो.
मी शूट केल्यानंतर मी थकायचे.
हम्म.
तिचं जे चालणं होतं, तिचं जे बसणं होतं, तिचं करवादनं जे होतं हे दमछाक व्हायची माझी.
हम्म. हम्म. आणि भाषा पण फार वेगळी आहे. सो ते
भाषा वेगळी आहे, तिची एनर्जी खूप वेगळी आहे.
भाषेचा अभ्यास कसा केलास बरं?
तुला म्हणाले तसं प्राध्यापक शामराव जोशी यांचे आशीर्वाद आहेत माझ्यावर आणि कुठलाही चित्रपट आला की आधी मी स्क्रिप्ट घेऊन त्यांच्याकडे जाते आणि मग ते करून घेतात.
ओके. हम्म. हम्म.
त्या त्या भाषेचा अभ्यास, त्याचं डायलेक्ट कसं असेल किंवा मग त्याचा नाद कसा असायला हवा, त्याच्या स्पेस ज्या असतात त्या कशा ठेवायला हव्या आहेत, म्हणजे हे सगळं गुरुजी करून घेतात.
हम्म. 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 कमाल आहे. मगाशी तू म्हणाले की मटाकट्ट्यावरती स्त्रियांमधला जो बदल, म्हणजे जसं म्हणाले की आत्ताच्या स्त्रिया ज्या आहेत दोन्ही गोष्टी करतात, पण त्या आपल्यालाच माहिती म्हणजे किती कठीण असतं, पण सगळ्यांना असं वाटतं की हा आत्ताच्या स्त्रिया जॉबही करतात, घरकामही करतात. सो आधीपासून ते आतापर्यंत आलेले जे बदल आहेत, म्हणजे काय म्हणू शकतो, चांगलेच बदल आपण म्हणू शकतो, पण त्यात काही वेळेस कसं जसं आधी डोक्यावर पदर वगैरे होतं, आता तसं नाहीये. सो त्या सगळ्या इन जनरल गोष्टींबद्दल तुझं काय मत आहे?
मला असं वाटतं स्त्रीला घेऊन म्हणजे अगदी पूर्वीची स्त्री आणि आताची स्त्री, चॅलेंजेस आहेतच, फक्त बदललेले आहेत, त्याच्या पलीकडे काही नाही.
हम्म. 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 हम्म.
पूर्वी वेगळ्या पद्धतीचे चॅलेंजेस होते तिच्या आयुष्यात, की डोक्यावर पदर ठेवायला लागायचा, नवरा सांगेल तेच करायचं, सासू म्हणेल तेच करायचं, स्वतःचं आयुष्य जगता नाही यायचं किंवा स्वतःची मतं प्रकट करता यायची नाही.
हम्म. हम्म.
आता मतं प्रकट करता येतात, आता तिला हवं तसं राहता येतं, पण त्यासाठी झगडून तिला जे बाहेरून मिळवावं लागतं आणि मग तिचा चॉईस आहे ना बाहेर जाऊन काम करण्याचा, तिचा चॉईस आहे करिअर करण्याचा, तिला सांगितलं नाही कोणी, तर त्यामुळे तिला ते सगळं स्वतःचं अस्तित्व उभं करण्यासाठी जी तिची धडपड आहे ती धडपड करत असताना घर सुटतच नाही आपल्याला, त्यामुळे घराची जबाबदारी सुद्धा तिच्यावरच असते.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 बरोबर. हम्म.
बरं तिला जर सांगितलं कोणी की नको घेऊ जबाबदारी, तरी मला असं वाटतं निम्म्या अधिक स्त्रियांमध्ये ते मुळातच असतं गं, की त्यांना तो टापटीपणा किंवा ते सगळ्या गोष्टी हव्याच असतात.
हम्म. खरंय. हम्म.
हे मी माझ्या जनरेशनच्या स्त्रियांबद्दल बोलते आहे की हे संस्कार आणि ही जडणघडण आहे स्त्रीची.
हम्म. हम्म.
करिअर करणं, अम्बिशियस असणं हा तिचा चॉईस आहे आणि मग तिचा चॉईस आहे तर त्याची प्राइस जी आहे ती तिनेच मोजायची आहे.
बरोबर.
ती मोजण्यासाठी कोणी तिला मदत नाही करणार आहे.
हो. हम्म.
एका पॉइंटला मदत काय होऊ शकते की तुम्हाला इमोशनल, मेंटल हेल्प होऊ शकते, पण शेवटी उभं राहून करणं जे असतं ना ते स्वतःच स्वतःलाच करायचं असतं.
खरंय.
<laughs>
तरी पण तुला जर असं वाटत असेल, म्हणजे तुझं स्वतःच असं काय मत आहे की हे हे बदल व्हायला हवेत स्त्रियांमध्ये, किंवा ठामपणे बोलणं म्हणा किंवा काहीही?
काही अगदी मी सरसकट सांगू शकत नाही, काही स्त्रियांमध्ये ते बदल दिसतात किंवा त्यांनी घडवून आणलेले आहेत ते उत्तम आहे.
हम्म. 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 हम्म.
पण काही स्त्रिया अजूनही अशा आहेत की त्यांना स्वतःचा असा आवाजच नाहीये, स्वतःला प्रायोरिटी द्यायची याबद्दलची जाणीव त्यांच्याकडे नाहीये.
हम्म. हम्म.
त्यामुळे मग काय होतं की खूप वर्ष सप्रेस होऊन मग ज्यावेळेला मेनोपॉजचा काळ येतो आणि मग मिड लाईफ क्रायसिस जेव्हा सुरू होतात तेव्हा तिच्या लक्षात येतं की आपल्या हातून बरंच सुटून गेलेलं आहे आणि आपल्यासाठी असं काहीच राहिलेलं नाहीये.
हम्म. काहीच राहिलं नाही.
तर त्या स्त्रियांसाठी मी सांगेन, पर्टिक्युलरली त्या स्त्रियांसाठी, जे मी माझ्या युट्यूब चॅनलवर पण सांगत असते की तुम्ही तुम्हाला तुमच्या विचारांना महत्व देणं, तुमच्या छंदांना जोपासणं किंवा तुमचं जे काय म्हणणं असेल त्यावर स्वतः आधी विश्वास ठेवणं हे गरजेचं आहे.
खरंय. हम्म. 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 हम्म.
मुळात प्राधान्य कुठल्या गोष्टींना द्यायचं आणि स्वतःसाठी वेळ कसा काढायचा याचा रिस्पेक्ट जर तुम्हीच नाही ना ठेवला, याला महत्व तुम्हीच नाही दिलं तर जगात कोणीच देणार नाही.
हम्म. खरंय. सो जाता जाता शेवटी आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील?
<laughs> प्रेक्षकांना सांगेन की 7 नोव्हेंबरला अभंग तुकाराम आमचा चित्रपट रिलीज होतोय. चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघा. ही प्रचिती अनुभव घेण्यासारखी आहे. त्यामुळे तुम्ही पहिल्या शुक्रवार शनिवार मध्ये जितकी गर्दी कराल तितकी ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत कीर्ती पोहोचणार आहे.
खरं.
आणि त्या अनुभव जो आहे तो चित्रपटगृहात घेण्यासारखाच आहे, कारण इतके अप्रतिम अभंग आहेत. तर मला असं वाटतं या भक्तिमय सागरात तुम्हाला जर तल्लीन व्हायचं असेल तर ही संधी अजिबात सोडू नका आणि 7 नोव्हेंबरला चित्रपटगृहामध्ये जाऊन अभंग तुकाराम नक्की बघा.